उपक्रमाने ही यात्रा आता सांगता होत आहे थोड्या वेळामध्ये. अ, कसं स- स्वरूप होतं, या वर्षीची यात्रा कशी होती आणि या आता झालेल्या कुस्तीचं मैदान कसं होतं?
प्रतिवर्ष प्रति प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी खडगाव यात्रा अति उत्साहानं सुरुवात झाली होती. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात होऊन आज दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी कुस्त्याचं मैदान गाजवून आज याच आयोजनाचं सांगता झालेली आहे. आमच्या या गावाची परंपरा ही शेकडो वर्षापासूनची चालत आलेली आहे. सुरुवातीच्या पहिल्याच दिवसाला संदल मिरवणूक होतो. संदल मिरवणूक झाल्यानंतर आमच्या गावामध्ये दुसऱ्या दिवशी कवालीचे प्रोग्राम अटेंड केले जातात. कवालीचे प्रोग्राम झाल्यानंतर जे जेवणाचा जो मोठा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्याच्यानंतर चौथा दिवस हा कुस्त्याचं आयोजन केलेलं असतं. आमच्या गावातील सर्व जाती धर्मातील व आबालवृद्धापासून या सण उरूस या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवतात. आणि आमच्या गावातील श्री रामचंद्र का ज्ञानेश्वर रामचंद्र कातळे साहेब हे आमच्या गावात गेले वीस पंचवीस वर्षापासून एक किलो चांदीचा गदा देण्याची परंपरा त्यांनी अखंडित ही कायमस्वरूपी ठेवलेली आहे आणि इथून पुढेही त्यांनी ते सातत्य ठेवण्याचा मानस त्यांचा आहे. त्याच्यानंतर आमच्या दुसऱ्या ब- बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे ते हरिभाऊ कोटलवार यांचं पाच ग्राम सोन्याची अंगठी आणि तिसरं बक्षीस आहे ते योगेश व्यंकटराव पाटील यांचं कडा, एक पाव किलो कडा. नंतर चौथं चौथं बक्षीस आहे ते प्रदीप प्रभू जाधव यांचं अकरा अकरा किलो अकरा तोळे अकरा तोळे चांदीचं कडा आणि एक ढाल अशा स्वरूपाचे बक्षीस आमच्या इथं वा वाटप केले जाते. आणि यावर्षी याच्यामध्ये आणखी एक भर पडून सय्यद दादा मिया फै फैयाज दादा मिया यांनी एक बक्षीस वाढवून केलेले आहे आणि ते म्हणजे चांदीचं ब्रासलेट. अशा प्रकारचे वरचेवर आमच्या बक्षिसामध्ये वाढ होत चाललेली आहे. अनु- उत्साह आमच्या गावातील लोकांचा दुर्गिणत होत चाललेला आहे. त्याच्यामुळे मी मनपूर्वक त्यांचं अगोदर मी हार्दिक विन आभार व्यक्त करतो व त्यांचे धन्यवाद मानतो.
कुठून कुठून मल्ल येतात खेळायला?
इथून पुढची ही परंपरा अखंडित चालू राहावी ही मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आमच्या गावातील जे मल्ल येतात ते बाहेर देशात, बाहेर गावातील, बाहेर राज्यातील, देशातील, देश पातळीवरती मल्ल येऊन इथं आपली कला गाजवून आपला पुरस्कार पटकावण्याचा प्रयत्न करतात.
ऐका, ऐका. आता
मी श्रीकांत कातळे, माझ्या वडिलांच्या नावाने आम्ही दोघं भाऊ सूर्यकांत कातळे आणि श्रीकांत कातळे ज्ञानेश्वर रामचंद्र कातळे यांच्या नावाने दरवर्षी हजरत चांदपीर बाबा दर्गा, खडगाव, तालुका जिल्हा लातूर. एक हिंदू आणि मुस्लिम समाजाचा ऐक्याचं प्रतीक असलेली ही उर उर्स यात्रा दरवर्षी शेकडो वर्षापासून इथं भरवली जाते गावकऱ्यांच्या सर्व सहयोगाने. तर तेवीस वर्षापासून आमचा परिवार इथं एक किलो चांदीचा गदा मल्लांना देतो. त्याचं कारण आहे की आपल्या मातीचा खेळ, महाराष्ट्राच्या मातीचा खेळ असलेला हा कुस्तीचा जो खेळ आहे हा पुढे चालत जावा आणि याला आणखीन पहिल्याच्यासारखा सुवर्णरूप प्राप्त व्हावं ह्या दृष्टिकोन ठेवून आमचा परिवार इथं एक किलो चांदीचा गदा मल्लांना देतो. तर त्याच्यासाठी आमचे तेविसावं वर्ष आहे हे आणि इथूनही पुढं अनेक वर्ष आम्ही याच पद्धतीनं चांदपीर बाबाच्या आशीर्वादाने आम्ही हे देत राहू. एवढी.
चांदपीर बाबाचे जे आपले उरूस जे भरला जातो तो अनेक वर्षापासून आहे आणि विशेष म्हणजे हे माझ्या आईचं माहेर आहे. म्हणजे ह्याचा इतिहास आम्हाला आमच्या आईनेही सांगितलेला आहे आणि आधी आम्ही बघत आहोत. आणि खडगाव हे गाव जे आहे हे माझ्या मामांचं गाव आहे. प्रत्येक माणूस हा माझा मामा आहे आणि मी त्यांचा भाचा आहे. माझं एक कर्तव्य आहे की मामाच्या गावामध्ये आपण सुद्धा काहीतरी एक नवीन उपक्रम राबवला पाहिजे आणि मामांच्या गावामध्ये चालणारा सगळ्यात मोठा उत्सव जो की जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे त्या उत्सवाला कायमस्वरूपी साथ मिळावी ह्या हिशोबाने आपण चांदीचा गदा आज वर्ष हे तेविसावं वर्ष चालू आहे. आज ह्याच्यानंतर सुद्धा पुढे आम्ही आमची पुढची पिढी ही परंपरा कायम ठेवू. ह्या परंपरेमध्ये कधीही खंड पडणार नाही, कारण मामा आणि भाच्याचं नातं हे कायम राहणार आहे.
यामध्ये वाढ होईल का?
ह्याच्यामध्ये वाढ जरी नाही झाली तर सातत्य हे शंभर टक्के राहील आणि सातत्य महत्वाचं आहे.
सगळं हे
मला खूप आनंद झाला आज चांदीची गदा जिंकल्यामुळे. मला आ- आनंद माना मावत नाही. माझे वस्ताद भैया पाटील माझ्यासोबत आहेत. मी रोज सकाळ कष्ट करतो, कष्टाचं फळ मिळालं मला आज, म्हणून खूप आनंद झालेला आहे. रोज सकाळी आम्हाला साडेचारला उठावं लागतं. वस्ताद आमचे पाच वाजता येतात. तिथून आमचा शेड्यूल सुरू होतो. तिथून आमची दोन तीन तास प्रॅक्टिस असते रोज सकाळी. वस्ताद सोबत असतात, रोज रनिंग असते सात आठ किलोमीटर, बाकीचे प्रॅक्टिस असते भरपूर.
देणार.
नवीन मल्लाने मेहनत करावी, कष्टाचं फळ एक ना एक दिवस मिळतंच. सातत्य हे महत्त्वाचं आहे कुस्ती क्षेत्रामध्ये, सातत्य सोड सोडता कामा नये.
Thank you.
इकडे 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 ए, इकडे घाला त्याला, घाला घाला, कडं घाला. मागे.
साहेब, ह्यांचा काही दोष नाही, त्यांनी.
तिचे पैलवान जेवढे आहेत तेवढे आखाड्यात या. ज्यांनी ज्यांनी नाव नोंद केल्या त्यांनी. नाही. गद्याचे पैलवान आखाड्यात या, अंगठीचे पैलवान आखाड्यात या. ज्यांनी ज्यांनी नाव दिले त्या आखाड्यात चालू आहेत.
मोबाईल हात मागे घ्या की आम्ही इथं कशाला उभारणार.
श्रीकृष्ण जाधव, विष्णू तनपुरे, प्रदीप गोरे, धनु गाडे हे दोन्ही अंगठीच्या कुस्ती
ओय भया, मागे घे ना हात.
आखाड्यामध्ये. अंगठीच्या दोन कुस्ती, अंगठीसाठी कुस्ती, अंगठीसाठी पैसे. विष्णू तनपुरे आणि प्रदीप गोरे, धनु गाडे आणि अंगठीसाठी तिसरी नाव दिले. बाय द्यायला करण्यात येत आहे की आपण आखाड्यात यावं.
पोरगा अशी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. किसन जाधव, विष्णू तनपुरे अशी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. राम लढतो धाराशिवचा प्रदीप गोरे सोबत.
टेकलं टेकलं. अरे इकडे वर मध्ये इकडे वर पुढं.
का होई रे अण्णा?
आणि विष्णू तनपुरे आणि किशन जाधव यांच्यातनं जो विजय ओपन गटाच्या गदेसाठी लढायला लागलेला आहे. कुस्तीला सुरुवात करा. आणि प्रसाद शिंदे, किरण काळे चलाव. सरपंच साहेब किरण काळेला एकदा बघा. किरण काळे, तुम्ही फक्त माईकची संपर्क साधा. सिकंदर से पंच कमिटीतले दर्पे कदम नाही, जोडीदार तसं नसतं बरं का त्यांचं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजय शिंदे पैलवान. अजय कांबळे साहेब, तुमचा मनापासून धन्यवाद. बंगाराचा व्यापार आहे त्यांचा. पाचशे
सुंदर करताय, आम्हाला पण थोडंफार बक्षीस द्या. मैदानामध्ये अंगठीची फायनलची कुस्ती सुरू होत आहे. तिसरी कुस्ती चालू होत आहे.
गोरे आणि तनपुरे पैलवानची कुस्ती फार प्रेक्षणीय कुस्ती आहे. जो बोल बजरंग बली की, भारत माता की. असं रंगलेलं कुस्तीचं मैदान निमित्तानं भव्य दिव्य असं कुस्तीचं जंगी मैदान आहे. पण चांदपीर बाबाचा गजर झाला की मैदानात कुस्ती चालू आहे. पैलवान आखाड्यावरती आलेला आहे आणि कदम पैलवान कब्जा. हे पा आमच्या समोरच्या खाली बसताय का पंच कमिटी, तुम्हाला परत एकदा विनंती करतोय. हे पा डिपार्टमेंट साहेब, मगाशीच सांगितलं सोनारीच कान टोचावे लागतं. डिपार्टमेंट साहेब जरा एकदा यावं आमच्या समोर. फायनल मध्ये प्रवेश केला या पोरानं. या अंगावर पडली तर चपाती होईल चपाती. पैसे फिटले, पैसा वसूल कार्यक्रम चालू आहे. शबास. आखाड्यातले खाली अंगठीचा मालक झाला. घर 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 कुस्ती. विजय शिंदे पैलवान आक्रमकतेनं लढतोय. अजय कांबळे एक भंगाराचा व्यवसाय. पा आखाड्यातल्या जर झाला असेल बक्षीस वितरण तर बाजूला स्वतः.
अधिकारी साहेब, तुम्ही देखील पैलवानासारखी तब्येत आहे तुमची. एखाद्या मंथन झाले, घुसळण झालंय आणि अडक्यावरती आलेला आहे आता राजू कदम आणि समितीचे अध्यक्ष साहेब, सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन साहेब. अहो धन बऱ्याच जणांकडे असतंय, दानत असावी लागते आणि कुठं खर्च करायचं याचं नाही तर भेटते की तुकडे कमाने केले तुम्ही. लातूरचे खडगावचेच आहेत, नाव काय आहे तुमचं? मोहन कांबळे साहेब. हमारा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, या डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश मेरा, वो भारत देश मेरा.
अरे इकडे बघ रे.
अशी तगडी कुस्ती सोडता का एक जण कोणतरी तिथली, फक्त बाकी काही नाही. हे कुस्ती संपल्यानंतर एक रुपया तिकिटाला द्या, माझी कुस्ती राहिली, असला कारभार इथं चालत नाही. खडगावचं मैदान आहे, लक्षात असू द्या, एक रुपया कुणाला दिला जाणार नाही, याची दक्षता घ्यावी. गावामध्ये होती ना पूर्वीची शांतता. टाचणी पडली तर आवाज एकदा टाळ्या करा की जोरदार टाळ्या करा. टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही. पैलवानाचं कौतुक करा. पहाटे चारला उठून दहा दहा किलोमीटर धावता, शे पाचशे जोर बैठका मारता, घामाचे पाठ व्हावे लागतात तेव्हा कुठे नावा पुढे पैलवान लागते. इथं कुठे तालमी जायचं, टाचालाल करायचे आणि गावभर हिंडायचं, पैलवानकी होत नाही. कुस्ती पाहण्यासाठी वन विभागाचे अधिकारी साहेब सचिव समोरचे जरा खाली बसा घेऊ, विनंती आहे, खाली बसून घ्या.
अहो पलीकडे सारखा.
प्रकाशजी आग्रह साहेब हे देखील कुस्ती मैदानासाठी उपस्थित. हे पा, या कुस्ती मैदानासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित. खाली बसा, हे पहा, हे पहा, खाली बसा घेऊ, समोरचे सगळे खाली बसून घ्या, विनंती आहे. अतिशय तगडं मैदान आणि मैदानातली एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. वा, याची हे पा तोपावाले तोपा वाजवा. शेवटची कुस्ती चालू आहे. थोडं पाणी देताय का बरं होईल. बच गयो बच गयो फिर भी पकडा गयो. दीपक सगरे नाव त्या पोराचं. राजू कदम तो हल्ला धुडकावतात. चेअरमन साहेब पुढे जाऊनच बसा तुम्ही. उनके सपनों में जान होती है, असे रंगलेले.
याची दान टेका देवा त्याचा विसर न व्हावा. ओरिजिनल एक किलो चांदीची गदा. बाकीचे सगळे पाठीमागे सरकार. ओरिजिनल चांदीच्या गदेचा मालक दीपक सगरे झालेला आहे. शबास, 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 शबास. हलगीवाले, हलगीवाले हो. पुत्र हो ऐसा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. जुग जुग जो मेरे लाल, तुम तो महाराष्ट्र के आन बान शान. स्टेजवरती घ्या दीपक, दीपक पैलवानला. हो. आणि गदा कापड
तात्या, थोडं पलीकडे सगळं.
इकडे बघा सगळे.
महाराष्ट्राचा रांगडा पोरगा महाराष्ट्र. तर नमस्कार होत असतो. कालचा पेपर आज कोण वाचत नाही, तो रद्दी जमा होतो. सचिनजी पाटील साहेब, संत मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन साहेब, फेटा काढू नका, दिष्ट तेवढी काढून घ्या. फेटा तुम्हाला शोभायला लागलेला आहे. आणि सोमनाथजी रेड्डी साहेब, जिल्हा नियोजन समितीचे.